नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या life reboot corner या चॅनलवर स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एखाद्या गोष्टीवर चर्चा या ठिकाणी करत असतो, ज्या गोष्टी आपल्याला समाजामध्ये घडताना दिसत असतात. तर आजचाही विषय आपला असाच एक महत्त्वाचा विषय आहे. कुटुंबामध्ये वावरत असताना किंवा मग समाजामध्ये वावरत असताना आजकाल आपल्याला लोकांच्या जीवनामध्ये एक सगळ्यात मोठी समस्या जी पाहायला मिळत आहे आणि म्हणजे त्यांचा चिडचिडा स्वभाव असेल किंवा मग त्यांचे मानसिक त्रास असतील. तर ह्याची कारणं काय आणि ते जर टाळायचं असेल तर आपण काय करायला पाहिजे या विषयावर आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही मराठीमध्ये एक म्हण ऐकली असेल, कोणती आहे ती म्हण? तर ती म्हणजे स्वतःला बदला, जग बदलेल. आता या म्हणीचा अर्थ काय? तर आपण जर स्वतःमध्ये बदल करून घेतले तर जग बदलेल. पण ते बदल कशा प्रकारचे असावे? तर ते बदल सकारात्मक असावे, ज्यामुळे आपलं जग बदलू शकतं. आता आपण एकटं बदलल्याने जग बदलेल का? हा प्रश्न त्या ठिकाणी उत्पन्न होतो. तर बदलेल, पण आपलं जग म्हणजे जगातील प्रत्येक कानाकोपऱ्यातल्या व्यक्तीशी आपला संबंध आहेच असं नाही. आपलं जग कुठपर्यंत असतं? आपला मित्रपरिवार असेल, आपला समाज असेल, आपले नातेवाईक असतील किंवा आपलं कुटुंब असेल. आणि ह्या लोकांशी जर सकारात्मक पद्धतीने आपण वागलो तर त्या ठिकाणी त्याचा सकारात्मक परिणामच आपल्यावर होत असतो. तर आपण पाहतो की आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या गोष्टींचा आपण स्वतःला फार त्रास करून घेत असतो. जे आपल्याला पटत नाही, आवडत नाही, ते आपल्यासाठी सगळं वाईटच असतं. जे आपल्या मनाविरुद्ध घडतं ते अयोग्य आहे अशी आपली ठाम समजूत झालेली असते, नाही का? आपल्या आजूबाजूची लोकं आपल्या विचार विचाराप्रमाणे वागावीत असे आपल्याला वाटत असते. मग ते कुटुंबातील असतील किंवा आपल्या समाजातील असतील किंवा आपल्या संपर्कातील लोकं असतील. परंतु असे आपल्याला वाटणे योग्य आहे का हो? आपल्या घरातील लोकं असो किंवा समाजातील लोकं असो, ते आपल्या म्हणण्यानुसार कोणीही स्वतःला बदलायला तयार नसतं. आणि आपल्याला मात्र इतरांनी आपल्या अपेक्षेनुसार, आपल्या इच्छेनुसार वागावे असेच वाटत असते आणि विनाकारण आपण स्वतःला त्रास करून घेत असतो. इतरांना बदलणारे आपण कोण आहोत? जसं आपल्याला दुसऱ्याचं वागणं खटकतं, त्यांचं वागणं पटत नाही, त्यांचे विचार आपल्याला मान्य नसतात, त्यांच्या स्वभावामध्ये आपल्याला दोष आढळतात, तसंच इतरांना पण आपल्या अनेक गोष्टी आवडत नसतात, अनेक विचार त्यांनाही आपले पटत नसतात. इतरांच्या दृष्टीने आपल्यातही कमतरता असू शकतात आणि ही जाणीव आपल्याला असणे खूप आवश्यक आहे. इतरांना बदलण्यासाठी प्रयत्न करत बसण्यापेक्षा स्वतःला बदला, म्हणजे आयुष्य सुखकर होईल, नाही का? सगळ्यांना आपापले आयुष्य आपल्या पद्धतीने जगण्याचा अधिकार आहे, मग तो लहानापासून मोठ्यापर्यंत. आपण कोणालाही जबरदस्ती करून किंवा रागवून किंवा त्याच्यावर दबाव टाकून आपल्या मनाप्रमाणे वागायला मजबूर करणे हे चुकीचे आहे. इतर लोक कसे वागतात, ते तसेच का वागतात, आपले का ऐकत नाही, हे अजिबात आपल्या हातात नसते आणि यावर आपण विचार करणे सुद्धा चुकीचे आहे. आपण रागवल्यामुळं किंवा इतर काही कारणाने लोक त्यांना आवडत नसतानाही तुमच्या मनासारखे वागतील कोण त्यामध्ये तुमचा फार जवळचा मित्रपरिवार असेल किंवा मग तुमच्या कुटुंबातील लोक असतील. त्यांना आवडत नसताना तुम्ही जर तुमचे विचार त्यांच्यावर लादण्याचा प्रयत्न केला तर ते वागतीलही, परंतु ते त्यांच्या मनातून नसेल. आणि ह्यालाच आपण जबरदस्तीने वागणे असं म्हणतो. लोकांना मोकळं राहू द्या. आपली मतं, अपेक्षा कोणावरही लादण्याचा प्रयत्न करू नका. आपले मत, आपल्या अपेक्षा, आपल्या भावना हे आपले असतात. तुम्ही त्यांना इतरांना सांगा, परंतु त्यांच्यावर लादू नका. सांगणे आणि लादणे यामध्ये खूप फरक असतो. आपल्यासाठी आपले विचार, आपलं बोलणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्याला होणारा त्रास, आपल्या जीवनात आलेल्या अनेक अडचणी आणि वेळोवेळी त्या अडचणी सोडवण्यासाठी आपण त्यावर केलेली उपाययोजना ह्या आपल्याला पटणाऱ्या असतात आणि त्या काय उपाययोजना आहेत हे आपल्याला माहिती असतं. पण जेव्हा समोरच्या व्यक्तीला काही अडचण येते तेव्हा आपण त्या सांगतो, तेव्हा दुर्दैवाने समोरील व्यक्तीला त्यात कसलाही इंटरेस्ट नसतो. तो व्यक्ती त्याच्या अडचणी त्याच्या विचारानुसार, त्याच्या इच्छेनुसार सोडवत असतो आणि अशा वेळी आपण नाराज होतो, दुःखी होतो, आपल्याला खूप रागही येतो. आणि विशेषतः कुटुंबातील जी मोठी माणसं असतात त्यांना असं वाटतं की पुढच्या पिढीने, आजच्या पिढीने त्यांना ज्या काही समस्या आलेल्या आहेत किंवा एखादं एखादी गोष्ट करताना त्या मोठ्या माणसांचा विचार ऐकावा, जे की आजच्या पिढीला मान्य नसतं. मोठ्या माणसांचं म्हणणं असतं की आम्ही यातून गेलेलो आहोत, मग ह्यावर काय उपाय केला पाहिजे हे आम्हाला माहिती आहे आणि आपण त्यांना सांगतो, पण ते ऐकत नाहीत. अशा वेळी काय होतं की आपण नाराज होतो, दुःखी होतो, आपल्याला खूप रागही येतो. परंतु अशा वेळी आपण नाराज न होता दोन पावले मागे येणं कधीही चांगलं असतं. किंवा मग आपल्याला पटत नाही ना, तर जसं म्हटलं जातं की मौनम सर्वार्थ साधनम, या उक्तीप्रमाणे आपण त्या प्रसंगी शांत राहिलेलो चांगलं. थोडा विचार करा, समोरच्याचे विचार, त्याची प्रायोरिटी वेगळी असेल तर आपण त्याला विनाकारण आपल्या मताप्रमाणे बदलण्याचा निष्फळ प्रयत्न करत राहण्यात काहीच अर्थ नसतो. कोणाच्याही मनावर ताबा मिळवण्यासाठी आपण कितीही योजना केल्या, कितीही प्रयत्न केले तरी ते निष्फळच ठरतात, कारण तिथे त्याच्या इच्छाशक्तीचा अभाव असतो. म्हणूनच इतरांना आपल्या मताप्रमाणे बदलण्याचा अधिकार आपल्याला नाही आणि आपण तसा प्रयत्नसुद्धा करू नये. आपल्याला होणारे जास्तीत जास्त मानसिक त्रास, दुःख, यातना, चिडचिड आणि त्याही पुढे जाऊन नैराश्य हे केवळ आणि केवळ इतर लोक आपल्या मर्जीनुसार वागत नाहीत यातून निर्माण झालेले असतात. आपण कितीही त्रागा केला, कितीही आदळआपट केली तरी समोरचा त्याची दखल घेत नाही, आपल्याकडे लक्ष देत नाही. हे जेव्हा आपल्या लक्षात येतं किंवा कुटुंबातील मोठ्या व्यक्तींच्या लक्षात येतं तेव्हा त्यांना खूप त्रास होतो. एक लक्षात घ्या, आपलं व्यक्तिमत्व, आपले विचार, आपल्या भावना आपल्या संवेदना या फक्त आपल्या असतात. दुसऱ्यांचं मन, त्यांच्या भावना, विचार आपण नियंत्रित करू शकत नसतो. दुसऱ्यांच्या विचारांना आपण बंधनात ठेवू शकत नसतो. त्यामुळे आपल्या हातात असते ते म्हणजे फक्त स्वतःला बदलणे. आणि कदाचित आपण स्वतःच्या विचारांचा अट्टहास न धरता समोरच्या व्यक्तीच्या विचाराप्रमाणे जर थोडासा बदल स्वतःत केला तर पुढे चालून चित्र पलटूही शकतं. आता आपण या ठिकाणी एक उदाहरण पाहूया की आपण आपल्या जास्तीत जास्त इच्छा कोणावर लादण्याचा प्रयत्न करतो बरं? तर जवळपास प्रत्येकाचंच उत्तर येईल की ते म्हणजे आपली मुलं. मान्य आहे की आपण फक्त आणि फक्त त्यांच्या भल्याचाच विचार करतो, परंतु त्यांनी आपलं सगळंच ऐकावं हे आपलं मतही कुठेतरी चुकीचं आहे असं तुम्हाला वाटत नाही का? आपण जेव्हा आपल्या अपेक्षा, विचार त्यांच्यावर लादतो आणि त्या अपेक्षा त्यांच्याकडून पूर्ण होत नाही तेव्हा आपल्याला खूप वाईट वाटते, आपल्याला खूप दुःख होते आणि त्या गोष्टीचा आपल्याला खूप त्रासही होतो. मग हे सगळं टाळायचं असेल तर काय करावे? तर आपण सुद्धा फक्त आपल्याला जे वाटते तेच न करता समोरच्या व्यक्तीच्या बाजूने विचार करून आपण कुठे चुकतोय का हे तपासून आपणही थोडं बदललो तर त्याचा सकारात्मक परिणाम आपल्याला पाहायला मिळेल. एक उदाहरण या ठिकाणी मी सांगू इच्छिते. रबरी बॉल माहिती आहे तुम्हाला? क्रिकेट खेळण्याचा रबरी बॉल जो असतो तो बॉल जर समोरच्या भिंतीवर खूप जास्त स्पीडमध्ये आपण फेकला तर तो तेवढ्याच स्पीडने रिटर्न येतो आणि कदाचित त्यामुळे आपल्याला इजासुद्धा होऊ शकते. त्याच ठिकाणी तोच बॉल कमी स्पीडमध्ये व्यवस्थितरित्या जर आपण फेकला तर तो परत येतानाही व्यवस्थितरित्याच परत येईल आणि त्यामुळे आपल्याला तेवढी इजाही होणार नाही. उदाहरण तुम्हाला समजलेच असेल. तशाच प्रकारे एखाद्याला समजून सांगत असताना जर तुम्ही जबरदस्तीचा मार्ग अवलंबला तर त्या ठिकाणी समोरचा व्यक्ती तुमचं कधीही ऐकणार नाही. आपण पाहतो की घरातील मंडळी नेहमी मुलांना, आजच्या पिढीला असं म्हणत असतात की आमच्या वेळी असं नव्हतं, तसं नव्हतं, आणि या गोष्टीचा विपरीत परिणाम त्या मुलांवर होताना आपल्याला पाहायला मिळतो. परंतु तेच तुम्हाला पटत नसतानाही तुम्ही जर थोडासा बदल स्वतःमध्येही केला आणि त्यांच्या पद्धतीने विचार करून जर उपाययोजना काढल्या तर मुलं आनंदाने तुमचे विचार ऐकतील आणि दोघे मिळून तुम्ही तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकाल. म्हणूनच म्हटलं की तुम्ही स्वतःच्या इच्छा, मत लादण्याचा प्रयत्न केला तर समोरचा त्याला विरोध करेल, परंतु जर आपण आपल्यामध्ये थोडा बदल करू, समोरच्या व्यक्तीच्या मतालाही योग्य मानले, महत्त्व दिले, तर ती व्यक्तीसुद्धा तुमच्या मताचा आदर करेल. आपण लोकांशी जसं वागतो ना तसंच तेही आपल्याशी वागतात. आणि आयुष्य सुखकर होण्यासाठी, जीवनातील ही चिडचिड टाळण्यासाठी, दुःख संपवण्यासाठी आपल्याला स्वतःमध्ये थोडासा बदल केला पाहिजे. आणि जोपर्यंत ते बदल होणार नाही तोपर्यंत आपल्याला दुःख होत राहणार. तर यासाठी काय करावं लागेल? तर आपण स्वतःमध्ये बदल करून घेतले पाहिजे.
समोरच्या व्यक्तीला बदलवण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा आपण स्वतःमध्ये काही थोडेफार बदल जर केले तर त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर होताना आपल्याला पाहायला मिळेल. तर त्यासाठी काय करावं लागेल, तर स्वतः बदलावं लागेल. म्हणूनच ही म्हण कुठंतरी योग्य वाटते की स्वतः बदला, जग बदलेल. आपण जसे बदल स्वतःमध्ये घडवून आणल त्याप्रमाणे समोरच्या व्यक्तीतही बदल होताना आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद. या ठिकाणी आपण थांबूया आणि अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you. धन्यवाद.